त्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेड असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहेत त्या सगळ्यांना या शहरामध्ये सोलापूर लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. त्या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये गुंड, कारण की त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा बाय इलेक्शन झालं त्यावेळेस तडीपार लोकांना ज्यांच्यावर मर्डर केसेस होत्या, रॉबरीच्या केसेस होत्या, अशा सगळ्या गुंडांना भाजपनी तडीपारी रद्द करून बाय इलेक्शन कसब्याच्या त्या ठिकाणी वापरले होतं. ते मीडियाच्या माध्यमातून आलं होतं, मंत्री बरोबर ते लोक फिरताना आपण पाहिलं. पण या पद्धतीची तानाशाह आता चालणार नाही. केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार सत्तेचा दुरुपयोग करते असं चित्र सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे. मी सोलापूरमध्ये आल्या आल्या मला काही गोष्टी निदर्शनास आल्या की ज्या लोकांवर राजकीय गुन्हे आहेत, मोर्चाचे असतील, सरकारच्या विरोधातल्या काळ्या झेंड्याचे असतील, त्या सगळ्यांना तडीपार करण्याचा निर्णय सोलापूर पोलिसांच्या माध्यमातून केला जातो आहे. ज्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेड असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहेत त्या सगळ्यांना या शहरामध्ये सोलापूर लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. त्या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये गुंड, कारण की त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा बाय इलेक्शन झालं त्यावेळेस तडीपार लोकांना ज्यांच्यावर मर्डर केसेस होत्या, रॉबरीच्या केसेस होत्या, अशा सगळ्या गुंडांना भाजपनी तडीपारी रद्द करून बाय इलेक्शन कसब्याच्या त्या ठिकाणी वापरले होतं. ते मीडियाच्या माध्यमातून आलं होतं, मंत्री बरोबर ते लोक फिरताना आपण पाहिलं. पण या पद्धतीची तानाशाह आता चालणार नाही. मी कमिशनरला समजावून सांगितलं की हे जे सगळं चाललं असेल त्याला तातडीनं बंद करा.
भाजप का घाबरतं, का गुंडाचा वापर करताय? एकीकडे कायदा सुव्यवस्था पूर्ण राज्यातलं बिघडवून ठेवलेलं आहे, महिलांचे अत्याचार वाढत चाललेले आहे, घरफोड्या वाढत चाललेल्या आहेत, गुंडाइझम वाढत चाललेला आहे, ड्रग्जचा धंदा वाढत चाललेला आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारला महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं गुंडाइझम गुंडाइझम आणता येणार नाही. त्याचा congress पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि जनता सुद्धा त्यांना अशा गुंडाइझमच्या विरोधात त्यांना त्यांना धडा शिकवतील अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहे.